थॉमस एडिसन जगातला सर्वात मोठा सायंटिस्ट होता. त्याचं स्वप्न होतं लोकांच्या जीवनात उजेड आणणं. त्याने हजारो प्रयोग केले. कधी वायर फुटली, कधी बल्ब जळाला, कधी संपूर्ण मशीन नष्ट झालं. पण एक दिवस सगळ्यात मोठा धक्का बसला. त्याची संपूर्ण प्रयोगशाळा आगीत जळून खाक झाली. जवळपास वीस वर्षाचं काम एका रात्रीत संपलं. त्याचा मुलगा रडत त्याच्याकडे धावत गेला, "बाबा, सगळं संपलं, काय करायचं आता?" सगळे घाबरले, निराश झाले. पण एडिसन मात्र शांतपणे त्या जळालेल्या प्रयोगशाळेकडे पाहत होता आणि चेहऱ्यावर एक हसू होतं. त्याचा मुलगा विचारतो, "बाबा, तुम्ही हसताय का?" एडिसन म्हणाला, "बघ बाळा, निसर्गानं माझं सगळ्या चुका जाळून टाकल्या आहेत. आता पुन्हा सुरुवात करण्यासाठी स्वच्छ जागा मिळाली आहे." त्या रात्री तो राखेतून चालत होता, पण मनात पुन्हा निर्माण करण्याची आग होती. त्याने दुसऱ्याच दिवशी नवीन प्रयोग सुरू केला आणि काही महिन्यात जगाला दिला पहिला इलेक्ट्रिक बल्ब, ज्याने अंधाराला हरवलं. या कथेचा अर्थ खूप खोल आहे मित्रांनो. जळालेली प्रयोगशाळा ही एडिसनसाठी शेवट नव्हती, ती तर सुरुवात होती. कारण जिथं इतरांना एंड दिसतो, तिथे विजेते ऑपॉर्च्युनिटी पाहतात. कधी कधी देव सगळं तोडतो, जेणेकरून तू पुन्हा स्वतःला नव्याने घडवू शकशील. म्हणून लक्षात ठेव, जर तुझं आयुष्य आज राख झालं असेल तर घाबरू नको. कदाचित उद्या तिथूनच प्रकाश जन्म घेईल. जर ही गोष्ट तुझ्या मनाला भिडली असेल तर कमेंटमध्ये तुझं मत सांग आणि या रीलला नक्की सेव्ह करून ठेव, कारण तुला रोज आठवेल की अपयश म्हणजे संपणं नाही, तर ते म्हणजे नव्याने उजळणं.